ती एकंदर किती झाले डिस्कशन आणि लास्टा किती झालं टॅक्सी भावांचं माझ्या आज पेडणेकरांचा त्यांना खरी न्याय देऊन जा न्याय न जेव्हा एअरपोर्ट जो पण त्यांना हजेर आमच्या टॅक्सीवाल्यांचे जे आमचे भाव आईस त्यांच्यांनी गाडयो काढल्या आपल्या स्वतःच्या पायाचे आणि उभे राहून आपले आप फॅमिली जगयतले म्हणून आईस त्यांच्यानी ह्यो गाडयो काढल्या पण ते लोनार काढलेले असा सगळ्यांनी किती काढला आपल्या स्वतःच्या एक प्रोजेक्ट तो मोपा मोपा म्हणून त्यांच्यांनी चितलो मोपाचे पण सगळे ड्रायवर असतात गाडयो जाय पडटल्यो पण ते आमच्यो पेडण्याच घेवच्यो म्हणून असं हो पहिली अग्रिमेंट जाऊ जो आज ह हमाराकडे जे आज त्यां हे सफर जातात पण ते सफर जातात आयज जे सफर हो नाे केल्लो जे आयज लोकलांक इतले जॉब मेळचे आयज आमचे जे पळय आयज गांवचे आमचे भावा टॅक्सी लागच्यो अशें सगळे हो एग्रीमेंट पहिली जे पण आमचो पेडणेकारांचो फायदो आसा आयज पळय इतलें उदक उदक येता तें आयज तें उदक सोडटा गावा गांवांनी सोडटा व प्रोजेक्ट ज्यांना त्यांच्यांनी विचार करू जो सकल गाव असा ते गाव बुडले आमच्या फ्या आमच्या पेडण्याक त्रास जातले म्हणून आज ते उदक त्यांच्यानी चार त्यांचे आऊटलेट आहात चार आऊटलेट आल्या ड्रेनेजूच ना ते खर उदक सोडतात ते गावांनी उद्या वत्रात ते, ते जो प्रोजेक्ट आज जल पण तो मासता ते पहिली विचार ना नो प्रोजेक्ट मका जी आज त्यांच्यांनी उदक ते सोडचे दिसता त्यांनी जी प्लॅन हा पळय ते प्लॅनांनी उदक ते वयल्या वयर वरचे कित्याक जे गावांनी उदक सोडतं पळय ते आमच्या गांववाल्यांक त्रास जाता आज आमचे गाव बुडतात कित्याक लागून बुडटा हे ॲरपोर्टाला लावून ते हांवें ऑलरेडी कडेन उलयल्लो आसा जे पळय तेंचे आउटलेट हा पळय ते कनेक्ट करून ते गावांनी खंयच्या तरी नत सोडचे ते असं म्हणून ऑलरेडी आसा इंटिमेशन जाता तितलें फास्ट ते करून घेवचें सीएमन आणि तसेच आयज हे गोवा माइल्स गोवा माईल्स म्हणा हो हे चलता की गोवा माइल्स हे ॲक्च्युली त्यांचे एप हा पण त्यांच्यांनी ते थे एप हिंगर ते काउंटर घेऊ नक्च्युली ऍक्च्युली त्यांना तस तसे असा काउंटर ते एप हा ऍप सिस्टम म्हणजे ते थे, मोबाईलात त्यांच्यांनी हे करचे बुकिंग आणि ते येऊन भाडे घेऊन त्यांच्यानी हो आयज त्यांना काउंटर ऑलरेडी दिला असा हिंगर आणि त्या थे काउंटरसून आणि त्यांच रेटी ते थे सगळ्यांना लोअ रेट हा तेव्हा हे बातिच्य आम्हाला ते सफर जातात ते काय एकच सल्हा सगळ्या रेटी आह ते इक्वल जाऊच आज ताज्याच्या कांंटरात ताज्याच्या हिंगर आहात म्हटल्या त्यांचं स्वतः गाडयो आहात ह्यांना स्वतः गाडयो किया घेऊन दि पोटां भरू ये आमच्या पेडणेकरांची पोटां भरू येऊ न हे स्वतः आपली पोटं भरूक जे पण आज ते हासर सफर जाता पण लोक हे स्वतः हे आपले पोटां भरपूक लागून हे हंगासर हंगर त्रास करून दौरलेले असा पेडण्यात ते हा तुम्हाला सगळ्यांना सांगू सोदता टॅक्सीवाल्या भावांक तुम्ही केना खिपची गरज ना तुमच्या वगडा हा सदांच असं आता नुकतं पुढे बी के न्याय देऊक जेव्हा हा सदांच तुमच्या न्यायाक लागून हा सदांच झगडतं भाई आता सध्या नो दोन वाटेन पळेल पळेल झाल्यावर गोवा माईलसान सुद्धा पेंडणे कर असतात आणि आता लोकल असतात त्यातून सुद्धा पेंडणे कर असतात दोनही दोन आमचे भाऊ दहा पेंडणेचे माझे किती म्हणणे आज मला प्रॉमिस केले की मला पाचशी गाड्यो दिता म्हणून पाचशी गाड्यो मला अजूनही देऊ ना देडशी गाड्यो दिल्या बाकीचे गाड्यो खं पावले माझा तो हे हा क्वेशन हा पहिलं आज तो पाचशी गाड्यो दिता आज तुम्ही म्हणतात किती आमच्या पात्रां हे पात्रांव आमका करू येऊ ना हे दुसऱ्यांक पात्रांव करता आज हे पात्रां आणि आम्हा ह कामवाले करून दौरलेले असा सांगू सो पण आज हे पात्रां पात्रांव करता पण कोण पात्रां आपण स्वतःचे पात्रांव जे असा लागून आज सांगू सोदता हा जे पण गोवा मैल्स हा पण हा तुझे एगेन्स्ट हा आणि गोवा मैल्सा माझा सपोर्ट केला प्रश्न गोवा माईल्स गोव्हर्मेंटानच